नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचे बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व 12ची सुरुवात दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे आणि सर्व चाहत्यांना आपापल्या आवडत्या टीम्सचे स्टार्टिंग 7 जाणून घेण्याची उत्सुकता लागली आहे. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्व 12 संघांचे स्टार्टिंग 7 कोण असू शकतात याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मंडळी, मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, या यादीमधील पहिला संघ आहे बंगाल वॉरियर्स. बंगाल वॉरियर्स संघाकडून यावेळी लेफ्ट कॉर्नरमध्ये आशू मलिक, राईट कॉर्नरमध्ये नितेश कुमार, लेफ्ट कव्हरमध्ये प्रतीक गुलिया, राईट कव्हरमध्ये आपला मराठमोळा मयूर कदम हे चार डिफेंडर खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर रेडर्समध्ये फर्स्ट रेडर म्हणून देवांग दलाल, सेकंड रेडर विश्वास गौडा, थर्ड रेडर हिमांशू हे तीन रेडर आपल्याला खेळताना पाहायला मिळणार आहेत. मंडळी, या स्टार्टिंग 7 सोबत आपल्याला बंगाल वॉरियर्स संघ प्रो कबड्डी पर्व 12ची सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या यादीमधील दुसरा संघ आहे बेंगलुरू बुल्स. बेंगलुरू बुल्स संघाकडून यावेळी लेफ्ट कॉर्नरमध्ये अंकुश राठी, राईट कॉर्नरमध्ये योगेश दहिया, लेफ्ट कव्हरमध्ये धीरज नैन, राईट कव्हरमध्ये संजय धुल हे चार दिग्गज डिफेंडर आपल्याला खेळताना पाहायला मिळणार आहेत. तर रेडर्समध्ये first raider Akash Shinde, second raider Pankaj Thakur, third raider Ashish Malik हे तीन युवा रेडर्स खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या स्टार्टिंग 7 सोबत बेंगलुरू बुल्स संघ प्रो कबड्डी पर्व 12ची सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या यादीमधील तिसरा संघ आहे दबंग दिल्ली केसी. दबंग दिल्ली केसी संघाकडून यावेळी लेफ्ट कॉर्नरमध्ये फजल अत्राचली, राईट कॉर्नरमध्ये अमीर बस्तामी, लेफ्ट कव्हरमध्ये संदीप देशवाल, राईट कव्हरमध्ये सुरजित सिंग हे चार डिफेंडर खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर रेडर्समध्ये first raider Ashu Malik, second raider Neeraj Narwal, third raider Ajinkya Pawar हे तीन रेडर्स खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या स्टार्टिंग 7 सोबत आपल्याला दबंग दिल्ली केसी संघ प्रो कबड्डी पर्व 12ची सुरुवात करताना पाहायला मिळणार आहे. या यादीमधील चौथा संघ आहे गुजरात जायंट्स.
गुजरात जायंट संघाकडून यावेळी लेफ्ट कॉर्नरमध्ये show stopper Mohammad Reza Shadlu, right corner Himanshu Jaglan, left cover Shubham Kumar, right कव्हरमध्ये नितीन पनवर हे चार डिफेंडर खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर रेडर्समध्ये first raider Pratik Dahiya, second raider Himanshu Singh, third raider V Ajit Kumar हे तीन रेडर्स खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या स्टार्टिंग 7 सोबतच गुजरात जायंट संघ प्रो कबड्डी पर्व 12ची सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. या यादीमधील पाचवा संघ आहे गत विजेता हरियाणा स्टीलर्स. हरियाणा स्टीलर्स संघाकडून यावेळी लेफ्ट कॉर्नरमध्ये राहुल हरी, राईट कॉर्नरमध्ये राहुल सेतपाल, लेफ्ट कव्हरमध्ये जयदीप दहिया, राईट कव्हरमध्ये एन मणिकंदन हे चार डिफेंडर खेळताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर रेडर्समध्ये फर्स्ट रेडर म्हणून नवीन कुमार, सेकंड रेडर म्हणून शिवम पटारे, थर्ड रेडर म्हणून विनय तेवतिया हे तीन दिग्गज रेडर आपल्याला खेळताना पाहायला मिळू शकतात. या स्टार्टिंग 7 सोबतच हरियाणा स्टीलर्स संघ प्रो कबड्डी पर्व 12ची सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या यादीतील सहावा संघ आहे जयपूर पिंक पॅन्थर्स. जयपूर पिंक पॅन्थर्स संघाकडून यावेळी लेफ्ट कॉर्नरमध्ये नितीन रावल, राईट कॉर्नरमध्ये दीपंशु खत्री, लेफ्ट कव्हरमध्ये रेझा मीर बगेरी, राईट कव्हरमध्ये आशिष कुमार हे चार डिफेंडर खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर रेडर्समध्ये first raider Nitin Dhankar, second raider Manjeet Dahiya, third raider म्हणून युवा खेळाडू उदय पार्टे हे तीन रेडर्स खेळताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. या स्टार्टिंग 7 सोबत आपल्याला जयपूर पिंक पॅन्थर संघ प्रो कबड्डी पर्व 12ची सुरुवात करताना पाहायला मिळणार आहे. या यादीमध्ये सातवा संघ आहे पटना पायरेट्स. पटना पायरेट्स संघाकडून यावेळी लेफ्ट कॉर्नरमध्ये अंकित जगलान, राईट कॉर्नरमध्ये सोमबीर गुलिया, लेफ्ट कव्हरमध्ये संकेत सावंत तर राईट कव्हरमध्ये दीपक सिंग हे चार डिफेंडर खेळताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर रेडर्समध्ये first raider Maninder Singh, second raider Ayan आणि थर्ड रेडरमध्ये सुधाकर यम हे तीन रेडर्स खेळताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. या स्टार्टिंग 7 सोबत आपल्याला पटना पायरेट्स संघ प्रो कबड्डी पर्व 12ची सुरुवात करताना पाहायला मिळू शकतो. या यादीमधील आठवा संघ आहे पुणेरी पलटण. पुणेरी पलटण संघाकडून यावेळी लेफ्ट कॉर्नरमध्ये मोहम्मद अमान, राईट कॉर्नरमध्ये गौरव खत्री, लेफ्ट कव्हरमध्ये गुरदीप सांगवान, राईट कव्हरमध्ये अभिनेश नटराजन हे चार दिग्गज डिफेंडर खेळताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर रेडर्समध्ये फर्स्ट रेडर म्हणून असलम इनामदार, सेकंड रेडर म्हणून सचिन तवर, थर्ड रेडर म्हणून पंकज मोहिते हे तीन दिग्गज रेडर्स आपल्याला खेळताना पाहायला मिळू शकतात. या स्टार्टिंग 7 सोबत पुणेरी पलटण संघ प्रो कबड्डी पर्व 12ची सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळू शकतं. या यादीतील नववा संघ आहे तेलुगू टायटन्स. मंडळी, तेलुगू टायटन्स संघाकडून यावेळी लेफ्ट कॉर्नरमध्ये अमन अंतिल, राईट कॉर्नरमध्ये आपला मराठमोळा शुभम शिंदे, लेफ्ट कव्हरमध्ये अजित पवार, राईट कव्हरमध्ये सागर रावल हे चार डिफेंडर खेळताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर रेडर्समध्ये फर्स्ट रेडर म्हणून विजय मलिक, सेकंड रेडर भरत हुड्डा, थर्ड रेडर आशिष नरवाल हे तीन रेडर्स खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या स्टार्टिंग 7 सोबत तेलुगू टायटन्स संघ प्रो कबड्डी पर्व 12ची सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळू शकतो. या यादीमधील 10वा संघ आहे तमिळ थलायवाज. तमिळ थलायवाज संघाकडून यावेळी लेफ्ट कॉर्नरमध्ये नितेश कुमार, राईट कॉर्नरमध्ये सागर राठी, लेफ्ट कव्हरमध्ये आशिष मलिक तर राईट कव्हरमध्ये रोनक खरब हे चार डिफेंडर खेळताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर रेडर्समध्ये first raider Pawan Sehrawat, second raider Arjun Deshwal, third raider Moin Shafaghi हे तीन रेडर्स खेळताना आपल्याला पाहायला मिळू शकतात. या स्टार्टिंग 7 सोबतच आपल्याला तमिळ थलायवाज संघ प्रो कबड्डी पर्व 12ची सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या यादीमधील 11वा संघ आहे you Mumba. You Mumba संघाकडून यावेळी आपल्याला लेफ्ट कॉर्नरमध्ये लोकेश गोसालिया, राईट कॉर्नरमध्ये रिंकू शर्मा, लेफ्ट कव्हरमध्ये परवेश मलिक तर राईट कव्हरमध्ये कर्णधार सुनील कुमार हे चार डिफेंडर खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर रेडर्समध्ये first raider Ajit Chauhan, second raider Jafar Danesh तर थर्ड रेडर म्हणून अनिल जस्ता हे तीन रेडर्स खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. या स्टार्टिंग 7 सोबत आपल्याला you Mumba संघ प्रो कबड्डी पर्व 12ची सुरुवात करताना पाहायला मिळू शकतो. या यादीमधील 12वा संघ आहे युपी योद्धा. युपी योद्धा संघाकडून यावेळी लेफ्ट कॉर्नरमध्ये सुमित सांगवान, राईट कॉर्नरमध्ये हितेश कादियान, लेफ्ट कव्हरमध्ये महेंदर सिंग, राईट कव्हरमध्ये आशु सिंग हे चार डिफेंडर खेळताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर रेडर्समध्ये first raider Bhavani Rajput, second raider Guman Singh तर थर्ड रेडर म्हणून गगन गौडा हे तीन रेडर्स खेळताना आपल्याला पाहायला मिळू शकतील. या स्टार्टिंग 7 सोबतच आपल्याला युपी योद्धा संघ प्रो कबड्डी पर्व 12ची सुरुवात करताना पाहायला मिळणार आहे.
तर मंडळी, ही होती Pro Kabaddi League मधील सर्व संघांची स्टार्टिंग 7. मंडळी, तुम्हाला कोणता संघ सर्वात जास्त मजबूत वाटतो कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.